सदर काम हे पंधरा युक्त होत आहे. सदर कामाचे वर्क ऑर्डर नसतानाही तसेच कामाचे दर्जा निकृष्ट दर्जाचे असताना कॉन्ट्रॅक्टर यास ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी हे पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर कामाची विचारपूस केली असता ग्रामपंचायत सदस्य हे कॉन्ट्रॅक्टरला न विचारू न विचारता आम्हाला विचार असे बोलत आहे आणि काम हे बंद करण्यास आदेश असतानाही काम चालू आहे. सुरुवातीला केलेल्या खराब कामाचा व्हिडिओ आपल्याला लास्टला दाखवला जाईल. हे आहे हे आहे हळदी गावातील गाव अडवले काम. कामाची क्वालि क्वालिटी बघा.
आणि एक लाख रुपये वाढवा आणि ह्याला जाळी करा.
कामामध्ये एम सी आर न वापरता पीठ वापरले आहे.
आणि वाढवा नाही, पाईपलाईन कधी इथून आणून पाडायची पाणी आणि ह्याला कॉन्क्रीट करा. पाणी एक नंबर झाला असतं तुझं पटलं ते.
तिथे जर कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा
खरं नंतर बुद्धी सुचते तुला, ते तर अवघड होते.
आधी सांगितले की बाबा,
इथं दिसून येत आहे.
सांगितलं ऐकत नाही.
सांगितले की आधी.
ग्रामपंचायत सदस्य बाकी लोकांचे ह्याकडे कुणाचे लक्ष नाही.
हे पांढरे कपडे.